गुरुपौर्णिमा विशेष आज आपण राजस्थानी चुरमा लाडू बनवतोय. त्यासाठी इथे आपण गव्हाचं पीठ 200 ग्रॅम घेतलेलं आहे, बेसन 80 ग्रॅम, रवा 100 ग्रॅम, तूप 100 ग्रॅम, गूळ 250 ग्रॅम, खसखस 1 चम्मच, ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. पिठाचा डो असा छान मळून घ्यायचा आहे. छोटे छोटे लोया तयार करून त्याचे मुटके तयार करायचे आणि तुपामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. खमंग मुटके हाताने तोडून घ्यायचे आणि मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचे. रवाळ मिश्रण तयार झालं की तुपावर काजू आणि पिस्ता भाजून घ्यायचे आहेत. गूळ छान असा वितळून घ्यायचा आहे. खसखस, वेलची पूड, उरलेलं तूप आणि गूळ मिक्स करून इथे आपले छान असे लाडू मळून घ्यायचे आहेत. अगदी झटपट बनणारे आणि चवीलाही अगदी अप्रतिम असे चुरमा लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि फॉलो करा. Bye bye.